अत्यंत प्रचंड वेगाने वादळ आणि पाऊस असं दोघंही या परिसरामध्ये झालं आणि त्याच्याने संपूर्ण आंबा बागेचं जे नुकसान आहे ते झालेलं आहे आणि त्याच्यात बऱ्याचशा झाडांच्या फांद्याही तुटलेल्या आहेत आणि कैरी अगदी प्रचंड प्रमाणामध्ये झाडावरची कैरी जी आहे ती गळून पडलेली आहे. आणि साधारण एकूण जी आमची आंब्याची झाडं आहेत या ठिकाणी म्हणजे साधारण गारखेडा बुद्रुक शिवार हा आमचा येतो. तर यावर्षीच्या एकूण हंगामापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कैरी जी आहे ती गळून पडलेली आहे. आणि या एकाच बागेमध्ये म्हणजे गारखेडा बुद्रुक शिवारातली जी एकोणसत्तरचा एक नंबरमध्ये जी बाग आहे या बागेमध्ये साधारण ही एक आठशे झाडं आहेत. त्याच्यामध्ये आम्रपाली, केशर, मल्लिका, बोरशा, दशेरी, चौसा, लंगडा अशा पद्धतीच्या सोळा जाती आहेत. तर या सर्वच जातींचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जवळपास पूर्ण बागेमध्ये सत्तर ते ऐंशी क्विंटल कच्चा आंबा जो आहे तो गळून पडलेला आहे. आणि त्या माध्यमातून जवळपास येणारं जे काही आंब्याचा हंगाम होता त्यात हे साधारण सतरा ते अठरा लाख रुपयाचं नुकसान हे आपल्या या गारखेडा बुद्रुक शिवारातल्या बागेत झालेलं आहे. आणि आंबीलहोड शिवारातली जी बाग आहे त्या बागेमध्ये सुद्धा जवळपास एवढंच नुकसान झालेलं आहे. म्हणजे या सीझनमध्ये साधारण एक पंचवीस ते तीस लाख रुपयाचं नुकसान जे आहे ते आंब्याचं आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा पद्धतीचं जे वादळ झालेलं आहे या वादळाने या परिसरामध्ये केळी बागांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ज्या लोकांचे काही आणखी इतर पिकं होती त्याच्यात भाजीपाला पिकं असतील त्यांचंसुद्धा नुकसान बऱ्यापैकी झालेलं आहे.